नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. Latur मनपा आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांना एअर ॲम्ब्युलन्स ग्रीनने मुंबईला रवाना. Latur दिनांक 7 एप्रिल डोक्यात गोळी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करणारे मनपा आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांना पुढील उपचारासाठी मुंबई येथील कोकिळाबेन हॉस्पिटल येथे लातूरहून एअर ॲम्ब्युलन्स ग्रीन कॉरिडोरने पाठवण्यात आले आहे. यावेळी Latur पोलिसांनी कॉरिडोरचा वापर केलेला आहे. सह्याद्री हॉस्पिटल ते विमानतळ या अंतरामध्ये कॉरिडोरचा प्रभावी वापर करण्यात आला असून एअर ॲम्ब्युलन्सच्या साहाय्याने ग्रीन कॉरिडोरचा अवलंब करत मुंबईला रवाना करण्यात आले आहे. यावेळी लातूरच्या शासकीय जिल्हा रुग्णालयाचे तज्ज्ञ डॉक्टरांची टीम सोबत होती, तर यावेळी जिल्हाधिकारी सौ वर्षा ठाकूर घुगे याही उपस्थित होत्या. Latur महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी 2 दिवसापूर्वी त्यांच्या राहत्या शासकीय निवासस्थानी पिस्तूलमधून आपल्या डोक्यात गोळी मारून घेतली होती. त्यांची प्राथमिक स्तरावरील शस्त्रक्रिया लातूरच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये पूर्ण केली, पण त्यांच्या डोक्यातील मज्जासंस्था विस्कळीत झाल्याने लक्षात येताच त्यांना तात्काळ मुंबईला हलवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती सह्याद्री हॉस्पिटलचे संचालक हनुमंत किनीकर यांनी दिली आहे.
चालू करा सचिन भाऊ, चालू करा जोरात. ही जाऊ द्या ती मागे सरका इकडे काका, ही जाऊ द्या पुढे. सचिन भाऊ चालू करा जोरात. ही जाऊ द्या ती मागे सरका इकडे काका, ही जाऊ द्या पुढे. सचिन भाऊ चालू करा जोरात.
Lokadhikar News, Latur.